नमस्कार मंडळी, मी नम्रता, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. चला तर मग माझ्या Roommate सगळ्याजण घरी गेलेल्या आहेत आणि मला काय अजिबातच करमत नाही. मग म्हटलं आज काहीतरी डिफरंट करावं. चला तर मग मी तुम्हाला दाखवते पुढे पुढे मी काय करणार आहे आणि तुम्ही माझा व्लॉग कंटिन्यू करा.
Let's go.
तुम्हाला म्हटलं होतं आज काहीतरी मी डिफरंट करणार आहे. तर हा बघा, माझ्याकडे आहे ड्रॉइंगचा पेपर. तर आज मी ह्याच्यावरती स्केच काढणार आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवेल मी कसं काय स्केच काढते ते. तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा, तर तुम्हाला पुढे पुढे कळेल की मी ते स्केच कसं काढते ते. खूप जास्त आता आम्हाला भूक लागलेली आहे. चला तर मग आता आम्ही चाललेलो आहे मेसमध्ये जेवण करण्यासाठी. हे आहे बघा आमच्या मेसचं जेवण आणि तुम्ही पण सगळे या जेवण करायला. आणि आमच्या सगळ्या हॉस्टेलच्या गर्ल्स बघा जेवण करतायत. माझ्या Roommate सगळ्या घरी गेलेल्या आहेत, तर मी आणि साक्षी आम्ही दोघीच बाकी होतो. तर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या दोघींनी. खूप जास्त मेहनत घेतल्यानंतर माझं स्केच आता कंप्लीट झालेलं आहे. तर मी हे स्केच तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. तर मी अगोदर प्रिपेअर केलेली स्केच तुम्हाला दाखवते. त्यातीलच हे स्केच काढलेलं आहे जे आहे माझ्या फोटोचं, मी तुम्हाला दाखवते. आणि मी
Reminiscing the good old days.
व्हिडिओच्या एंडमध्ये मी माझे काही आणखीन स्केच ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला माझे आणखीन स्केच बघायचे असतील ना, तर मला कमेंटमध्ये यस असं करा. मी तुम्हाला माझे स्केच नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye guys.